नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर इथे हा राघव हा म्हणत असतो की मधू माझं फक्त सिंधूवरतीच प्रेम होतं आणि आयुष्यभर मी फक्त सिंधूवरतीच प्रेम करत राहणार. माझ्या मनामध्ये फक्त सिंधूलाच जागा आहे आणि मी फक्त सिंधूवरतीच प्रेम करतो आणि तुझ्यासाठी तर माझ्या मनामध्ये अजिबातच जागा नाहीये. राघव हा आता चव्हाण मॅडमला हाक देतो आणि चव्हाण मॅडमला म्हणत असतो की चव्हाण मॅडम, आत्ताच्या आत्ता हिच्या हातामध्ये बेड्या घाला. हिने सावीचा खून केला आणि सिंधूला किडनॅप केलेला आहे असा हिच्यावरती आरोप आहे. आता हे सगळं ऐकल्यावर मधूच्या पायाखालची जमीनच सरकते. आता हे सगळं काही खरं असेल का मधूला पडलेलं ते एक स्वप्नच असेल, हे पाहणं खूप रंजककारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.